Savitribai Phule Pune विद्यापीठ व नाशिक येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने नदी संवर्धन व स्वच्छता या विषयावर सात मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हास्तरीय कार्यशाळेचे आयोजन प्राचार्य डॉक्टर संजय सानप यांच्या मार्गदर्शनाखाली तपोवन व गोदाघाट परिसरात घेण्यात आले. कार्यशाळेत नाशिक जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातील एकूण एकशे पन्नास स्वयंसेवकांनी गोदावरी नदी तसेच कपिला संगम येथे स्वच्छता मोहिमेत उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या कार्यशाळेत श्रमदानातून स्वयंसेवकांनी पाच सहा टन गवत, पानवेल, वनस्पती व नदीतील निर्माल्य नदी स्वच्छ केली. या कार्यशाळेच्या समारोप प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून संस्थेचे सहचिटणीस तानाजी आप्पा जायभावे उपस्थित होते. तसेच नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे, नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त प्रशासन लक्ष्मीकांत साताळकर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे व्यवस्थापन सदस्य सागर वैद्य, संस्थेचे संचालक विलास आव्हाड, प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे, संजय दराडे उपस्थित होते. पर्यावरण स्वच्छ ठेवणे ही प्रत्येकाची जबाबदारी व कर्तव्य आहे, असे मत नाशिक महानगरपालिकेचे उपायुक्त विजयकुमार मुंडे यांनी मांडले. या उपक्रमात काव्यवाचन व पोस्टर प्रदर्शन स्पर्धा देखील घेण्यात आली. ॲडव्होकेट तानाजी जायभावे व सागर वैद्य व लक्ष्मीकांत साताळकर यांनी या उपक्रमासाठी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. स्वयंसेवकांनी पाण्यात जाऊन स्वच्छ भारत अभियान हाच गोदा सन्मान राबविताना उत्साह उल्लेखनीय दिसून आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक समीन शेख, डॉक्टर संध्या सोनकांबळे, डॉक्टर संदीप चव्हाण, प्राध्यापक वैशाली राऊत, प्राध्यापक चेतना वाड, प्राध्यापक संदीप पगारे, प्राध्यापक निलेश जाधव, स्वयंसेवक प्रणय कर्डक, तेजस वाघिरे, गोकुळ काकड, नितेश शर्मा, ऐश्वर्या पालेकर, माया मोरे, विष्णू महाजन यांच्यासह स्वयंसेवकांनी प्रयत्न केले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.